नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर. तर आता मी जाते ऑफिसला, मी तयारी केली आणि किट्टू कोमलकडे आज थोडं कोमलला बरं वाटतंय. आज तिसरा चौथा दिवस आहे, आज थोडं बरं वाटतंय. बॉबी बोलत होते आज आम्ही जातो, पण म्हटलं आजचा डोस घ्या आणि उद्याला जा वाटलंच तर.
हा, उद्या जा म्हणा.
हां, अशी बोलले. तर ते आता बाळाला सांभाळेल, मी तिला बोलून जाते की मी जाते म्हणून. या.
हा, तर कोमल, आम्ही येतो जाऊन ऑफिसला.
तुम्ही पण चालले?
हा, मम्मी आणि आम्ही दोघं जाऊन येतो ना.
मग आम्ही दोघे रोज जातो. तर आता मी काय म्हणते, भाजी काय आणू? पप्पाचं चाललंय मटण खाऊ वाटतंय. तुम्ही खाता का?
हा, मटण.
नको काय.
तू नको खाऊ, पण बॉबी खाऊ तुम्ही.
बनवू मम्मी?
नाही, मी बनवून. तू नको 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 नको.
बनवते.
पण हिला नको, हिला हिला भाजी आणा काहीतरी.
तिला नाही, तिला नाही, भाऊला नाही, तिला नाही, आपल्या तिघं खाऊ.
अरे मला नाही.
तुला नाही, तुला काय वेळी अजून निघली नाही. हा नाही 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 नाही,
मला खायचंय असं थोडी आहे.
नाही नाही नाही.
खायचं नाही, खायचं नाही ना हा हा, काय वेळ उतरल्यावर तुझी सगळी,
मला नको आणू काय काय फायदा नाही त्याचा.
काय बोलतो, बरोबर.
आताच नाही.
याला झाक भाऊ.
हा, त्याला जा.
अरे
मटण माझ्यासाठी आणताय पण मला ऑइल कमी.
तुम्ही खाणार आहे.
ऑइल कमीच ना,
हा, तेल नाही टाका तुम्ही.
मी बनवते.
तेल टाकतच नाही, तसंच फ्राय करून देतो.
नाही, तू नको बनवू, मी बनवू.
पप्पाला आणायला सांग, तू ऑफिसला थांब, म्हणजे तोपर्यंत बनवते.
बनवती. हा, तू कमी तेलाची बनवतीस भाजी. पण तू नको, तुला काय आणू मेथी?
हा, मग तसं कर.
कारला आहे.
मेथीचं आत्ता खाल्ली ना.
काय खाशील? हा, कारलं मस्त बनवलंय, कारलं खा.
कारला.
आणि विशालला पण नको बाबा, तुला खिचडी.
नाही रे, मला खावं लागलं.
तू पण कारलाच खा.
तू पण कारलंच खा.
नो, नाही
कारलं तुला,
नाही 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 नाही
नाही,
पण
नाही.
नो.
का ऐका, कावेलमध्ये कारल्याचं पाणी चांगलं असतं.
कारलाच खायचं असतं.
कारले दोडके,
हा
सो त्यांना कारल्याचं पाणी द्या.
हा, त्याला कावळी झाली त्याला.
कारले दोडके गिलके असे यांना खाऊ घालायचं, म्हणजे ते लवकर बरे होते. तोपर्यंत आम्ही ना मटण खातो.
बरोबर.
बरोबर.
हा
नाही नाही, शेवग्याची भाजी द्या.
हा, शेवग्याची भाजी.
हा, शेवग्याची भाजी आवडते आपल्याला.
आता शेवग्याच्या भाजीमध्ये
हा, शेवग्याची भाजी चालेल.
लाल लाल माठ, लाल माठ, मेथी द्या त्यांना.
लाल माठ मिळतो ना. मेथी पण गरम आहे ती.
मेथी आवडते.
गरम मग लाल माठ.
हा, ती थंड आहे,
तू खातो का?
रक्त वाढतं ना त्याने.
रक्त वाढतं.
तू खातो?
हा,
हा, मी बीटची भाजी पण खातो.
आता त्याची उद्या रिपोर्ट येतील परत. 2-3 वेळच झाले त्याचं चेक करून. बघू आता उद्याच्या रिपोर्टला काय येतं. काय
वाटत नाही दादा आजारी आहे.
वाटत नाही आजारी तो, वाटत नाही.
काय वेळ समजत नाही पटकन.
काय वेळी लवकर समजत नाही त्यांना, माहिती आहे भरपूर नाही. त्याला गावठी विलाज पण चालतो, एक होता आपल्याकडं.
पण दादा असं आहे आमचं की कोणाला सांगत पण नाही दुखणं आलं तरी.
हा, ते झालंय मेन.
हा,
त्याला सांगितलंच नसतं बरं झालं. मी त्या दिवशी चेक केलं की याला जेवण का
म्हणजे तो माझ्यावर गेलेला आहे.
अचानक मध्ये चेक झालं, त्याच्यामुळे
अचानक नाही. बबली बोलत होती, त्याचे डोळे पिवळे दिसते थोडे थोडे, समजलं का?
ते लहानपणापासून.
म्हणून बोलली जा.
नाही नाही.
नाही नाही, पिवळे पिवळे दिसते. बबली बोलली मग मी त्याचे चेक कर, असं झालं तर माहितीये का? आणि ते म्हणते पप्पावर गेले, ते सगळे पप्पावर जाते.
गाडी करून टाक एकदाचीच सगळी, अशी सरळ कर.
बरं, डान्स असला का, डान्स आला का कोमलला की मग पप्पावर गेली.
खरं
तो चांगलं नाही हे झाला का मग पप्पावर गेला, बाकी माझ्यावर कोणीच नाही. सगळं नाही, ते म्हणते माझ्यावर आहे.
नाही, कोमल आहे ना तुमच्यावर. तुमच्यावर गेली आहे कोमल.
मग
थांबा, दोघांवर पण थोडी थोडी.
टकली झाली ती मग पप्पावर गेले.
<laughs>
<laughs>
कपाळ दाखवा, कपाळ, कपाळ दाखवा चमकणार.
महत्वाचा विषय तुमच्यावर आहे.
हे बघ,
महत्वाचा विषय.
टकली पप्पावर गेले.
कपाळ दाखवा ना, चमकणार आहे.
हे काय माझं कपाळ आहे बघा.
चमकतंय का?
चला नंतर मी दाखवते तुमचं कपाळ. तिकडे गेल्या उन्हामध्ये मस्त बाहेर उन्हात गेलो.
चमकत स्टार दिसेल आजीच्या डोक्यावर.
काय स्टार?
स्टार लोकांच्या खांद्यावर असत्या.
नाही नाही, इथे चेहरा बघू नका, खाली बघूया असं.
खाली उन्हात गेल्या तुमचा चेहरा.
हा मग,
मग अशी बॉबिन लय भारी घेतला तुमचा चेहरा.
हा मग लयच भारी घेतलं ते देंगे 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 त्याच्यावर.
आया.
काहीतरी म्हणजे खिचडी बनवणार आहे भाऊसाठी आणि कोमलसाठी मी. आणि मटण काय माहिती कोमलला तुम्ही आणून दिलं ना तिला.
ऑनलाईन तिला.
मग आता तिला मग बोलली होती एका हाताने काय हो, एका हातात सलाईन आहे तिच्या. तिला बोलली मसाला नको काढू, काय नको, मसाला तर आपण केलेला आहे, सगळ्यांनी पाहिली रेसिपी.
हा तो मस्त राहील.
फक्त थोडंसं लसूणही टाकलेलं आहे सगळं, पण जर कोथिंबीर आलं आपण मिक्सरमधून काढू थोडंसं आणि बघूत काय आहे तर.
हा
मग आता करते काहीतरी लवकरच.
चल मग, चल मग आता
हा चालू
चल लवकर जाऊ घरी.
लवकर जाऊ दे, दोन भाडोत्री येणार.
आज तरी लवकर जाऊ घरी.
अहो ते एक भाडोत्री येणार होता, थोडं काम होतं.
हां
एक रूम बी खाली झालाय, तो पण भरायचा आहे.
किती वाजता येणार तू?
काय माहिती एक जण बोललाय मी आता
मग फोन करीन ना, मी येईन ना परत लागेल तर.
ते भरून दिला पावसाच्या अगोदर तर बरं होईल ना, पावसाच्या नंतर परत टेन्शन होतंय.
आता एकच रूम आहे तेवढाच.
तेवढाच खाली ना, पण मग तेवढ्याच बरं नाही वाटत ना तेवढा खाली.
हां बरं ना मग तो ये ना, त्याला फोन कर ना, फोन नंबर दिला असेल ना तुला.
मी इथे होती का मला फोन नंबर द्यायला?
मग
अहो मी घरी होते, ती दुसरी बाई सांगत होती बाजूची की ये करो चाबी मेरे पास रख दो, एक भाडोत्री आया था, थोड़ा मोटर का प्रॉब्लम है, वो भी करके दो, तर ते पण करून घ्यायचंय.
असं असं मला वाटलं का फोन नंबर.
अगं आई गं लय आहे लाईट, पण मग होती थोडीशी, मी बंद केलं तर बसली होती बंद करून.
लाईट गेली का काय?
लाईट लावावं तर लय गरमी होती ना, मग बसली होती मी अशीच. ते की तुला काहीतरी खायला घ्या, आईस्क्रीम. इकडे कुठं आईस्क्रीम भेटते ती, पुढं जावं लागेल ना.
ते कोणी जावं लागलं.
चालन जाऊया. आणि ते विशालला पण दोनदा कावळी चेक केली तर कावळीच निघती. आता परत चेक केलं तिसऱ्या वेळेस, बघू आता किती प्रमाणात आहे. टेन्शन झाले मला तरी खरंच लय टेन्शन झालं कोमलचं असं. आणि तो सांगत बी नाही ना, तो इतका हुशार आहे की
तो सांगत नाही तो.
त्याचं दुःख काहीच सांगत नाही तो कोणालाच. का तुम्हाला सांगतोय काय?
मला ते कावळे उतरायला घेऊन गेलो त्याला.
ते उतरायचं जाऊ द्या, ते काय तिकडं काय आपल्याला फरक नाही पडत. ते मुळ्या वगैरे दिल्या तर काही नाही, पण आपल्याला दवाखान्याचा इलाज करायचा आहे. उतरायचं हा उतरायचं काही नाही, दवाखान्याचा इलाज करायचा आहे.
दवाखान्याचा परफेक्ट आता.
तुम्ही चालला चला हां निघू.
चला
थांबा थोडंसं, ते भाडोत्री येतोय बघते मी. आणि हे करते. फॅन लावा, फॅन लावा, पंखा तुम्ही बंद केलाय.
चला ठीक,
1 hour later.
चल लवकर. तो बाडतरी जाऊ येईन, जाऊ येईन, चल.
ते यांना सांगतो फोन करायला.
कोणला?
ते आले तर त्यांना म्हणा फोन करा आम्हाला.
अहो त्यांना सांगायला काय नाही, पण मग ते बरोबर नाही वाटत ना. आलं तर ते म्हणते यांनाच काय काळजी नाही, असं होईल ना. काम काम असते.
अरे पण मग फोन नंबर दिला तर येते ना ते.
येतील, पण मग ते पावसा पाण्याचं नाही लवकर भरलं तर मला टेन्शन होईल ना, कारण त्याच्यावर चालू आहे सगळं काही. काय करायचं?
बरं उद्या सकाळी लावून येऊ. त्याचा फोन आला तर बरं आहे, नाही तर मग सकाळी मी इथंच थांब.
काय नाही, कोमलला सांगते ना भात बनवतोपर्यंत भात टाक म्हणते, बाकी मी पटकन जाऊन भाकरी करेल.
हां
बॉबीला तर ज्वारीच्या भाकरी लागतात आणि ते डाईटवरच असतात, त्यांचं काही नाही.
हां,
पण मी आज 4-5 दिवस झालं त्यांनी काय खाल्लं नाही, म्हणून म्हटलं मटण आणायला पप्पाला आणा म्हटलं, जाऊ द्या बॉबीने नाही काय खाल्लं.
आणून दिलं ना मग, आणून दिलं ना मग.
हा हा हो दिलं ना आणून, ती शिजवण ना तोपर्यंत बॉईल गेल करून तिला एका हातात ये ना. विशालला काही येत नाही ना, बॉबीला काय काम सांगा आपल्या घरी आपण मग असं थोडे म्हणलं.
नाही नाही.
आणि बाऊला तर काही येतच नाही. बघू आता थोडा टाईम थांबून लगेच जाऊ, काय टेन्शन घेऊ नका आणि जाऊ थोड्या टायमाने. तर बघा ऑफिसवरून आली आणि भाकरी केल्या एवढ्या मोठ्या ज्वारीच्या केल्या. हे बघा डाळ केली, एवढी डाळ केली, भात केला, हे बघा भात केला आणि हे मटण केलं, चिकन ते बॉबीला. आणि हे मस्त मटण, थांबा ना इकडे घ्या ना, हां इथं घेते ना, हां हे बघा मस्तपैकी मटण केलंय. हे बघा थांब ना इकडे, हां हे बघा मस्त मटण केलंय नवीन मसाल्यामध्ये. हे बघा, हे बघा भारी मटण केलंय नळीचं घ्यायचं. आणि कोमल आणि ते सलाईन चढवायला बबलीकडे गेलेले आहेत, अजून येणार.
हा ना, कधी येतं काय माहिती.
कोमल तर डाळ भात खाणार आहे साधा, तिला कारलं बनवलंय थोडंसं असं फ्राय करून. आणि हे बॉबीला सुक्कं चिकन बनवलंय, ते चिकन खातील, ते तेलाचं मसाल्याचं खात नाही. आणि ज्वारीच्या भाकरी. आणि विशालला पण डाळ भात, बबलीला पण डाळ भात. हे कोमलला,
आणि हे मला बाजरीच्या भाकरी.
तुम्हाला बाजरीच्या, हां तुम्हाला बाजरीचे लागतात ना.
<laughs>
हा म्हणा म्हणा, माझ्या बाळाला काय, माझ्या बाळाला काय ice cream, ice cream, ice cream.
ice cream आणून सांगितलं ना.
कुठले मामा आणणार? कुठले मामा, कुठले मामा? बॉबी मामा, मग छोटे मामा, छोटे मामा, छोटे मामा, बॉबी मामा.
आत्या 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 ना,
आणि आज झालं त्यांचं कोमलचा लास्ट डोस आहे आज, लवकर होऊन जाईल आणि मग आज जाईल ती. आ? काय म्हणलं? उचलून भात देऊ का दादा तुला? भात देऊ? थोडासा भात खाना माझ्या मम्मा, खाना थोडासा भात.
बाद दे बाद दे, चला बाद दे थोडा.
हा हा देते ना. हा थांब, उचलून उचलून घेईल ना नंतर. थोडासा भात देते, थांब थांब, आता थोडासा भात देते दादाला माझ्या. आणि बघा, आणि ते आले का मी तुम्हाला दाखवते पूर्ण. ह्यो डाळ पण नाही खात. हा हा चल आता थोडासा भात, हा थोडस नाही सुक्का भात आपण दोघं खाणार, माझ्या बाल खाणार, दोघं गरम आहे
मग गरम आहे, गरम आहे जरा थंड होऊ दे.
अजून आले नाही, आता आले का मग तुम्हाला मी जेवताना दाखवते. ज्वारीची का बाजरीची?
कोणती पण द्या, पण अर्धीच द्या.
हा अर्धी देऊ.
जेवायला बसलो आम्ही.
हा.
मस्त मटण केलंय.
खा रे, पोट भरून खा.
पोट भरून खा आणि ठेचा पण खा.
भाकरी कोण खाणार नाही.
आता आम्ही निघणार आहे.
ठेचा बघा.
आम्हाला अक्षय आणि विक्की घ्यायला आलाय. त्यांची बहीण आजारी आहे, त्यांना माहिती ड्रायव्हिंग करू शकत नाही म्हणून घ्यायला आलाय.
कोमलला डाळ भात आहे.
त्याचं खाऊ ना.
हा, ठेचा काय काय ना भाकरी संग.
तो कैसा
तर बघा आता कसं बनलंय ते सांगा.
बता ना ब्लॉग में.
तुम्ही बोला ना, अरे अरे अरे, काय बोलता ते?
एक नंबर बनलाय.
खरंच एक नंबर बनलंय का खरं?
हो हो, खरंच.
हा, मग ठेचा पण घे आणि भाकर पण घे.
तुम्ही एक बार ते बोला ना, अरे अरे काय बोलता ते?
अरे अरे,
अरे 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 अरे.
अरे रे.
अरे अरे.
मम्मी का सबसे भारी है सर.
डाळ घ्या, डाळ घ्या. कोमलला डाळ आहे बस.
आणि खरं बोलू ना, आता जे ट्रेंड चाललंय ना, अंधारात दिसत नाही काय, ते ह्याच्यामुळे चाललंय.
हा.
अरे रे, कशावर
अरे सब मी बोलला था रे.
खरं बोला ना, भावा जसा पाय ठेवला तसंच लाईट गेली आणि माझा मोबाईल तर स्विच ऑफ झाला.
माझी कुठे.
सगळ्यांना हे फ्लॅश लावायला लागला आणि फ्लॅश लावून सुद्धा दिसत नव्हतं.
हा, या.
पाय फक्त दिसत होते चालताना, कारण की चपलं जे ते व्हाईट कलरचं म्हणून.
असं काय नाही, असं काय नाही.
आणि कसं माहितीये का, मलाही हा दिसत नव्हता, कारण की याची हाईट जरा माझ्यापेक्षा खाली आहे ना. मी याला असं शोधत होतो, नंतर माझे अरे सॉरी, हा इकडे आहे.
दोघे एकमेकाची हे करतात, असं काही झालेलं नाही.
आणि नशीब इथे लाईट होती, म्हणजे इन्व्हर्टर आहे असं.
हा,
म्हणजे आज शिरल्यावर आम्हाला दिसलं की अक्षय आमच्या बरोबर आहे असा.
बरं झालं दोघांनी एकमेकाला लवकर ओळखलं, टेन्शन नाही. जाऊ द्या आता, जेवा आणि व्यवस्थित गाडी चालवा आणि आता व्यवस्थित जावा.
अरे अरे.
हा.